Shinde गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या गाडीची तोडफोड, नांदेडमध्ये खळबळ. नांदेडमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. बालाजी कल्याणकर हे नांदेड उत्तर मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांची गाडीची तोडफोड करण्यात आल्याने नांदेडमध्ये खळबळ उडाली आहे. काही अज्ञातांकडून बालाजी कल्याणकर यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आली आहे. कल्याणकर यांची गाडी पार्किंगमध्ये उभी असताना अज्ञातांकडून त्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आहे. या प्रकरणी आता पोलीस काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान कल्याणकर यांच्या गाडीचं या हल्ल्यात नुकसान झालंय. गाडीच्या मागचे काच पूर्णपणे तुटले आहेत. कल्याणकर गाडीत नसताना हा हल्ला झालाय, त्यामुळे ते बचावले आहेत. या हल्ल्यानंतर नांदेडमध्ये विविध चर्चांना उधाण आले. Bureau report, S B N Marathi, Nanded.